The Lord has given us victory.
David destroyed the Amalekites and brought his people back safely.
So इथे परमेश्वराने ह्या अमालेकी लोकांबद्दल खूप स्पष्ट सांगितलंय. This is the first incident. ही पहिली घटना bible मध्ये रेकॉर्ड केलेली आहे की ज्या वेळेस या लोकांनी इस्रायली लोकांवर हात उचलला होता, त्यांच्यावर हल्ला केला होता, त्यांना मारून टाकलं होतं, त्यांच्यातल्या कमजोर लोकांना पाठीमागून हल्ला करून त्यांना ठार केलं होतं आणि विनाकारण ते त्यांच्या मागे लागले होते, त्यांना अडवत होते. Praise the Lord. आणि त्यावेळेस मोशेला देवासोबत उभं राहून यांच्या विरोधात युद्ध करायला लागलं होतं. हालेलुया. मोशेला यांच्या विरोधामध्ये युद्ध करावं लागलं, मोशेला आत्मिक युद्ध करावं लागलं. सो बॅटल ग्राउंडमध्ये, खाली भूमीवर, ओके, युद्ध भूमीवर बॅटल ग्राउंडमध्ये यहोशवा सैनिक घेऊन लढत होता, परंतु परमेश्वराच्या समोर आत्मिक युद्ध भूमीवर मोशे युद्ध करत होता. ओके, सो युद्ध हे नेहमी दोन पातळीवर होतं, लक्षात ठेवा. Praise the Lord, praise the Lord. एक आत्मिक युद्धभूमी आहे, एक भौतिक युद्धभूमी आहे. Okay, praise the Lord. So बरेचसे लोक भौतिक युद्ध तर करतात, परंतु जर त्याला आत्मिक युद्धाचा पाठिंबा नाहीये, आत्मिक युद्ध जर चालू नाहीये, हालेलुया, तर त्या युद्धामध्ये जे तुम्ही शरीरात करताय त्याच्यात कदाचित अपयशी व्हाल, त्याच्यात कदाचित पाहिजे ते रिझल्ट्स मिळणार नाहीत. Praise the Lord. So इकडे काय झालं होतं, रफिदीम च्या ठिकाणावर जेव्हा इस्रायल आलं, मोशे, अहरोन, हूर हे सगळे लोक एक राष्ट्र बाहेर निघालय, मिसर राष्ट्रातून इस्रायल राष्ट्र बाहेर निघालय, प्रवास करत चालला आहे आणि तिकडे हालेलुया रानामध्ये असताना अमालेकी लोकांनी यांच्यावर हल्ला केला, त्यांच्यातल्या वृद्धांना, स्त्रियांना, लहान लेकरांना, आजारी असलेल्या लोकांना, सगळ्यांना त्यांनी तलवारीच्या धारेने ठार करून टाकलं. Praise the Lord, praise the Lord. आणि असं झालं की यांनी हे असं केल्यामुळे दोन प्रकारचे युद्ध त्यावेळेस तिकडे झाले. Praise the Lord. दोन प्रकारचे युद्ध. एक युद्ध होतं ज्याच्यामध्ये मोशेने यहोशवाला बोलवलं आणि म्हणाला की यहोशवा, तुझ्या सोबत तू काय कर, खूप चांगले आपले काही निवडक पुरुष घे आणि तिकडे जाऊन उद्या अमालेकाशी युद्ध कर, जे युद्ध सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाललेलं आहे. सो तलवारीने तिकडे कोणीतरी लढत होतं, शरीरामध्ये कोणीतरी लढत होतं. इकडून इस्रायलची लोक, निवडक पुरुष आणि त्यांचा आपण बोलू शकतो की त्या सेनेचा जो पुढारी होता तो यहोशवा होता, त्याला कमांड केली होती मोशेने. परंतु भलेही त्या रानामध्ये ते युद्ध करत होते, शारीरिक युद्ध करत होते, परंतु त्या युद्धाचा निर्णय हा आत्मिक युद्धावर अवलंबून होता. आपण ही गोष्ट शिकलोय. ओके, आपण आज खूप प्रार्थना करणार आहोत अगेन्स्ट this spirit. So थोडक्यात मला तुम्हाला सांगू द्या, समजून घ्यायचा प्रयत्न करा. यहोशवा तलवार घेऊन रक्त मासाशी त्या भूमीवर लढत होता. शरीरामध्ये जो अमालेक त्यांना येऊन त्रास देत होता, त्यांच्याशी यहोशवा आणि इस्राएलाचे निवडक पुरुष हे तलवारीने युद्ध करत होते आणि त्यांच्याशी युद्ध करावं ही आज्ञा परमेश्वराने मोशेला केली होती. परंतु ते त्या बॅटल ग्राउंडवर, त्या युद्धभूमीवर, त्या मैदानामध्ये जे लढाई करत आहेत, जे शत्रूसोबत युद्ध करत आहेत, त्याचा निर्णय ते जिंकणार किंवा हरणार हे आत्मिक युद्धावर अवलंबून होता. हालेलुया. आणि हे आत्मिक युद्ध कोण करत होतं? हे आत्मिक युद्ध चालू होतं मोशेचं. हालेलुया. मोशे काय म्हणाला पहा, 10 वचन, निर्गम 17:10. मोशेच्या सांगण्याप्रमाणे यहोशवाने केले व तो अमालेकाशी लढू लागला. मोशे, अहरोन आणि हूर हे टेकडीच्या माथ्यावर चढून गेले. खाली यहोशवा तलवारीने लढतोय, ह्या टेकडीच्या माथ्यावर 3 लोक गेले. ओके, 3 लोक, मोशे, अहरोन आणि हूर. हालेलुया. त्या समयी असे झाले की मोशे आपले हात वर करी, त्यावेळेस काय होत असे? इस्रायलाशी सरशी होई व तो आपले हात खाली करी, त्यावेळेस अमालेकाची सरशी होई. मोशेचे हात भरून आले. कंटिन्यू कितीतरी तास सकाळपासून संध्याकाळपर्यंत युद्ध चालले. मोशेचे हात दुखायला लागले की तो खाली घ्यायचा. जेव्हा जेव्हा तो हात खाली घ्यायचा, अमालेकी लोक इस्रायलावर सरशी करायचे. हालेलुया. मग यहोशवाने, मग ते पाहिलं कोणी? मोशेसोबत जे 2 होते, अहरोन आणि हूर. मग त्यांनी काय केलं माहिती? त्यांनी मोशेच्या पाठीमागे एक धोंडा ठेवला, त्याच्यावर त्याला बसवलं, त्याचे दोन्ही हात दोन साईडने धरून ठेवले. हालेलुया. स्वतःसाठी नाही, तर जो अमालेक होता, जो शत्रू होता, जो इस्रायलवर हल्ला करत होता, त्या इस्रायलला हरू देऊ नये म्हणून. हालेलुया. सो आपण एकमेकांसाठी प्रार्थना करणं, एकमेकांसाठी रदबदली करणं, एकमेकांसाठी विनंती करणं खूप खूप महत्वाचं आहे. Praise the Lord. So आता इथे काय झालंय? दोन्ही बाजूने त्यांनी हात धरून ठेवले, मोशेचे हात वर आहेत. इथे मोशे आत्मिक युद्ध करतोय, त्या डोंगरावर, त्या टेकडीच्या माथ्यावर तो उभा राहिला आहे आणि तो तिकडे आत्मिक युद्ध करत आहे. आणि त्याच्या आत्मिक युद्धामध्ये ज्या ज्या वेळेस तो हात वर घेतोय, तो उभा राहतोय प्रार्थनेमध्ये, इस्रायल जिंकत आहे. Praise the Lord, praise the Lord. आणि मग ज्या वेळेस हे झालं, हे युद्ध झालं, परमेश्वर मोशेला म्हणाला, ह्या घटनेची, ही जी गोष्ट घडली आहे त्याची आठवण तू एका पुस्तकात लिहून ठेव. आणि यहोशवा जो खाली तलवारीने शरीरामध्ये जो लढत आहे त्याला सांग, त्याच्या कानावर घाल की इकडे आपण काय युद्ध केले. हे आत्मिक युद्धाचा परिणाम आहे की तिकडे मैदानामध्ये यहोशवा अमालेकाच्या विरोधात जिंकला आहे. Praise the Lord. कदाचित हा जो अमालेकाचा जो दुरात्मा आहे किंवा हे जे स्पिरिट आहेत ते कुठल्या ना कुठल्या प्रकारे तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या मॅरेजमध्ये, तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या देवासोबतच्या चालण्यामध्ये, तुमच्या रिलेशनशिपमध्ये, तुमच्या फायनान्समध्ये, इतर कुठल्या गोष्टींमध्ये तुम्हाला अडवून धरत असतील, तुमचा मार्ग विपरीत करण्याचा प्रयत्न करत असतील, तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतील, विनाकारण तुम्हाला छळण्यात येत असेल, तुमच्यावर हल्ले होत असतील, तुम्ही सगळं चांगलं करून सुद्धा सदैव अपयश हाती लागत असेल, तुम्ही बिझनेस करताय पण तो सक्सेसफुल होत नसेल, तुम्ही काम करताय, तुम्ही नोकरी करताय परंतु पैसे पुरत नसतील. Praise the Lord. कदाचित तुम्ही खूप मेहनत घेताय, तुम्ही योग्य ती मेहनत घेताय, जे केलं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त करताय, परंतु तरी सुद्धा कदाचित तरी सुद्धा तुम्हाला अपयशच लाभत असेल, तुम्हाला काही फायदा होत नसेल. Praise the Lord. तुमच्या सोबत सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतील. Praise the Lord, praise the Lord. असं काही तुमच्या सोबत घडत असेल आणि जर अशा गोष्टी घडत आहेत, असं काही तुमच्या सोबत होत आहे, तर तुम्ही जे तुमच्या जीवनामध्ये, जे शरीरामध्ये सहन करताय त्याचा रिझल्ट तुमच्या आत्मिक युद्धावर अवलंबून असणार आहे. Praise the Lord. So आत्म्यामध्ये जर तुम्ही बलवान आहे, तुमची आत्मिक सहभागिता परमेश्वरासोबत चांगली आहे, देवासोबत तुम्ही चालत आहात, वचन घेऊन तुम्ही उभं राहत आहात, तर नक्कीच ह्या आत्मिक युद्धामध्ये हालेलुया तुम्ही जिंकणार आणि ह्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या जीवनात, तुमच्या शरीरात, तुमच्या कामामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये दिसणार आहे. Praise the Lord. परंतु जर तिकडे तुमचा आत्मिक रिलेशनशिप व्यवस्थित नाहीये, आत्म्यामध्ये तुम्ही योग्य प्रकारे उभं नाहीये परमेश्वरासोबत, आज्ञापालनामध्ये जर चालत नाहीये, तुमचा आत्मा जर कमजोर आहे, तर काय होणार आहे माहिती? तुम्ही नक्कीच कुठल्या ना कुठल्या सैतानाच्या योजनेला, त्याच्या युक्तीला बळी पडणार आहे. Praise the Lord. So now we need to change the way we are praying. We need to change the way we are living this Christian life. Hallelujah. So आत्मिक युद्ध तुमचं भौतिक युद्धामध्ये तुम्ही जिंकणार की हरणार हे ठरवत आहे. Praise the Lord. So इथे मोशेने एक वेदी बांधली आणि त्या वेदीचं नाव त्याने ठेवलं यहोवा किंवा याव्हे निसी. याचा अर्थ परमेश्वर यहोवा जो आहे तो माझ्या विजयाचा झेंडा आहे. हालेलुया.
The Lord.
आणि मग परमेश्वर म्हणाला आणि मोशे काय म्हणाला, परमेश्वराच्या सिंहासनावर हात उचलल्यामुळे परमेश्वराचे अमालेकाशी पिढ्यानपिढ्या युद्ध होईल.
Just
Hallelujah. Praise the Lord, praise the Lord. ही गोष्ट लक्षात ठेवा. इकडे परमेश्वर स्वतः काही म्हणालाय. आपण आपलं bible उघडूया. 1 शमुवेल याचा 30वा अध्याय.
1 शमुवेल Okay, so
हालेलुया. 30, 1 ते 8 हळूहळू वाचा. इथे दाविदासोबत काय घडलंय तुम्हाला माहितीये. त्याच्या आधीचा जर शमुवेलच्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचलं तर पलिष्टी लोक हल्ला करतात, पलिष्टी लोक दाविदावर विश्वास ठेवत नाही, बऱ्याचशा गोष्टी दाविदासोबत घडतात. आणि bible काय सांगताय माहितीये आता, की दावीद आपल्या मनुष्यांबरोबर सिकलाग येथे तिसऱ्या दिवशी पोहोचला. ही गोष्ट थोडक्यात लक्षात घ्या. आपण क्विकली आता प्रार्थनेला सुरुवात करणार आहे. सिकलाग नावाची जी जागा आहे तिकडे तिसऱ्या दिवशी त्याच्या पुरुषांसोबत दावीद आपल्या सैन्यासोबत, त्याच्यासोबत असलेल्या सर्व त्याच्या आर्मीतल्या लोकांसोबत तिकडे तिसऱ्या दिवशी पोहोचला, तेव्हा त्याने काय पाहिलं? ओके, त्याने पाहिलं की अमालेक्यांनी, कोणी केलाय हल्ला? अमालेक्यांनी दक्षिण देश व सिकलाग यावर स्वारी केली असून सिकलागावर मारा करून ते अग्नीने जाळून टाकिले आहे. अमालेक्यांनी काय केलं आहे? दक्षिण देश व सिकलाग यावर स्वारी केली, यावर हल्ला केला आणि काय केलंय? सिकलागवर मारा करून ते अग्नीने पूर्णपणे जाळून टाकलं आहे, राख करून टाकलंय सिकलाग शहर. आणि तेथील स्त्रियास व लहान मोठ्या सगळ्याच त्यांनी कैद करून नेलं आहे. लहान मोठी मुलं बाळ सगळ्यांना, स्त्रियांना सुद्धा आपल्यासोबत कैद करून नेले. त्यांनी कोणाची कत्तल केली नाही, तर त्यांचा पाडाव करून ते आपल्या वाटेने गेले. दावीद व त्याचे लोक नगरात आले तेव्हा नगर जाळून टाकले आहे आणि त्यांच्या स्त्रिया व पुत्र व कन्या यांना बंदिवान करून, गुलाम बनवून, पाडाव करून नेला आहे असं त्यांना दिसून आलं. तेव्हा दावीद व त्याच्या बरोबरचे लोक हेल काढून एवढे रडले की त्यांना आणखी रडण्याची शक्ती राहिली नाही. मला ही जी गोष्ट जेव्हा मी ऐकते ना की दावीद आणि त्याच्या सोबतचे लोक एवढे रडले, दावीद कोण आहे? एक योद्धा आहे. त्याच्यासोबत कोणते पुरुष होते? तुम्ही ना इन डिटेल जर नावं वाचली ना की ते किती, मी तुम्हाला एक दिवस त्याविषयी शिकवेल, आता वेळ नाहीये. त्याच्यामध्ये दिलंय की दाविदासोबत जे त्याचे जे युद्ध करणारे जे पुरुष होते, की एक किती जणांना मारायचा, त्यातला एक एक पुरुष किती हजारांशी लढायचा, एक एक पुरुष किती सेनेवर काम करायचा. Praise the Lord. त्याविषयी मी तुम्हाला शिकवेल. सो हे जे दाविदासोबतचे जे पुरुष होते ते साधारण पुरुष नव्हते, ते युद्धामध्ये कसलेले सैनिक किंवा लढण्यासाठी ना ट्रेनिंग घेतलेले पुरुष होते. एकदम त्यांना युद्ध कसं करायचं, कसं उभं राहायचं हे त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहित होतं. आणि हे जे पुरुष होते, दावीद आणि त्याच्यासोबत असलेली त्याची सेना, त्याचे लढणारे पुरुष, त्याचे योद्धा जण हे जे आहेत ना, त्यांनी पाहिलं की नगर जाळून टाकले, स्त्रिया, आपल्या कन्या, आपले पुत्र सगळ्यांना अमालेकी लोक स्वतःसोबत घेऊन गेलेत आणि ते नगर जळालंय, घर जळाली आहेत, तिकडे कितीतरी प्राणी वगैरे सगळे नाही का जळून राख होऊन पडलेले. आज जे नगर एक शहर हस्तखेस्त शहर, खेळतं शहर जे होतं, ती वस्ती पूर्ण राख झाली आहे आणि त्यांच्या बायका नाही, त्यांचे पुत्र नाही, त्यांच्या कन्या नाही, शहरातून कोणाचा आवाज येत नाही, त्या नगरामधून कोण त्यांचं स्वागत करत नाही, प्रत्येकाचं घर उद्ध्वस्त झालंय, जळून खाक झालेलं आहे, त्यांना दिसतंय. आणि ते सगळे योद्धा पुरुष जे एकदम कठोर आहेत, जे बलवान आहेत, ते रडायला लागले. आणि bible सांगतं की ते इतके रडले की ते आता रडण्याची सुद्धा शक्ती राहिली नाही, इतकं रडून रडून ते थकून गेले. हालेलुया. दाविदाच्या दोन्ही स्त्रिया, इस्राएलीन आणि अहिनवा अहिनवाम आणि नाबालाची स्त्री कर्मेलिन अबिगेल ह्यांना सुद्धा पाडाव करून नेले होते. त्याच्या दोन स्त्रिया त्यावेळेस अबिगेल आणि अहिनवाम यांना सुद्धा त्यांनी घेऊन गेले होते. त्या समयी दावीद मोठ्या पेचात पडला. त्याला नाही कळलं की आता काय करू, त्यांनी सगळं आमच्या स्त्रियांना पण नेले, आमच्या पुत्रकन्या पण नेले, त्यांचा पाठलाग करू, ते लोक आमच्या स्त्रियांना, पुत्रकन्यांना, आमच्या मुलांना कदाचित नाही का त्रास देतील का, मी इथेच बसून राहू का, मी काय करावं, त्याला काहीच समजत नाहीये. आणि त्यावेळेस त्याच्या सोबतचे जे पुरुष होते, त्याच्यासोबत जी लोक होती, ते लोक सुद्धा इतके हर्ट झाले, इतके दुःखी झाले, इतके शोकित झाले की त्यांनी काय केलं माहितीये का, की दाविदालाच आपण दगडमार करावा असं त्यांच्या मनामध्ये विचार येऊ लागला. प्रत्येक जण विचार करतोय, माझी बायको नाहीये, माझी मुलं नाहीये, माझ्या घरातले वृद्ध माणसं नाहीये, माझा परिवार सगळा गेलाय, मी या दाविदासोबत युद्ध करतोय, मी दाविदासोबत फिरतोय, दावीद जे बोलला ते केलं, आज माझा परिवार उद्ध्वस्त झालाय. आणि याचा बदला, याचा सूड, त्या रागामध्ये त्यांनी दाविदाला दगडमार करण्याचा विचार केला. पण दावीद, bible सांगतं, पण दावीद, पण खूप महत्वाचे इकडे, पण दावीद आपला देव परमेश्वर याजवर भिस्त ठेवून खंबीर राहिला. हालेलुया. या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी सुद्धा दावीद काय झालं की आपला देव परमेश्वर याच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहिला. त्याला दिसतंय की त्याच्या सोबत आतापर्यंत जे चालत होते ते त्याच्या विरोधात उठले, सगळे जण त्याला ब्लेम करते, दावीद तुझ्यामुळे झालं, दावीद तुझ्यामुळे झालं, आज आमच्या बायका नाही, आज आमची मुलं नाहीयेत, आज सगळेजण आमचे गुलाम झालेत, आज अमालेकी लोकांनी आमचं सगळी घरदार जाळून टाकले, आम्ही सगळं गमावलंय, हे तुझ्यामुळे झालं. सगळीकडून दाविदाला ब्लेम केलं जात आहे, दाविदाला नावं ठेवली जात आहेत, लोक त्याला मारायला उठले, त्याचीच लोक त्याला दगडमार करायला उठले. आणि या सगळ्या परिस्थितीत सुद्धा हालेलुया, bible सांगतात दावीद आपला देव परमेश्वर याजवर भिस्त ठेवून खंबीर राहिला. ही वेळ अशी नव्हती की तो खंबीर राहील, ही वेळ अशी नव्हती की ते सगळं नाही का त्याच्या दोन्ही स्त्रिया, त्याची मुलं, दाविदाचं सगळं शहर जळून गेले, त्यांना सुद्धा ना त्याच्या लोकांना सुद्धा पाडाव करून नेले, ते पाहून कोणी खंबीर राहील असं नाही. कितीही कसलाही पुरुष असता तर तो ते दृश्य पाहून तुटला असता, तो रडला असता, देवाकडे शोक केला असता, देवाला म्हटलं असता प्रभू तू आमच्यासोबत का केलं, कदाचित देवावर त्याने आरोप लावला असता, कदाचित त्यांनी सुद्धा विचार केला असता आता मी काहीच करू शकत नाही, स्वतःला दोषी ठरवत बसला असता. सो ही वेळ कशी होती माहिती की कोणीही तिकडे खंबीरपणे उभं राहू शकत नव्हतं, सगळे जण एकदम शॉक झालेले होते. आणि त्याच्या दाविदाच्या जीवावर आता त्याचीच माणसं उठलेत, कारण सगळ्यांना धक्का बसलाय. हालेलुया. तो राग कुठेतरी व्यक्त करायचे, ती चिडचिड कुठेतरी बाहेर काढायची. कदाचित आम्ही दाविदाचं ऐकलं नसतं, आम्ही तिकडे गेलो नसतो ना, आज आमच्या बायका पोरांसोबत आम्ही असतो, असं त्या लोकांना वाटलं असेल, त्याच्यासोबतच्या पुरुषांना वाटलं असेल, त्याच्यासोबत असणाऱ्या त्या लोकांना वाटलं असेल. Praise the Lord. परंतु सगळ्या अस्थिर, या सगळ्या अपयश, या सगळ्या जीवघेण्या परिस्थितीत, या सगळ्या निराश झालेल्या परिस्थितीत, या सगळ्या हताशपणामध्ये, या सगळ्या आणि सगळ्या जिथून काहीच आता चांगलं निघू शकत नाही, अशा अपयशी, अशा हरलेल्या परिस्थितीत सुद्धा bible सांगतात, दावीद आपला देव परमेश्वर याचवर भिस्त ठेवून खंबीर राहिला. दावीद खंबीर राहिला. कोणावर भिस्त ठेवून? आपला देव परमेश्वर. हेच आपल्याला करायचंय, हेच करायचंय. तुमचे रिपोर्ट्स, तुमचे आजार, तुमची औषधं, तुमचा डॉक्टर, तुमचं शरीर, तुमचं दुखणं, तुमच्या वेदना, तुमचा त्रास, तुमची कमजोरी, तुमचं सततचं अपयश तुम्हाला दाखवेल की आता काहीच होऊ शकत नाही, वर्षानुवर्ष सेम आहे, उलट गेल्या वर्षीपेक्षा आज जास्त खराब आहे, आजपेक्षा उद्या अजून तब्येत ढासळते, नवनवीन आजार वाढत जात आहेत, चुकीच्या गोष्टी घडत जात आहेत. कदाचित असं चित्र दिसत असेल. आपला देव परमेश्वर याच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहा. कदाचित रोज रोज ते कर्ज वाढत जाते, तुम्ही मेहनत घेताय, तुमचा पगार वाढतोय, तुम्ही कर्ज देता पण आहे, तुम्ही हफ्ते भरता पण आहे, परंतु ते अमाऊंट कमी होण्याऐवजी वाढत जाते. कदाचित त्या कर्जातून बाहेर पडायचा मार्ग दिसत नाही. तुम्ही जिथे कुठे हात घालताय तिथे तुमचे पैसे वेस्ट होत आहे, तुम्ही जिथे कुठे इन्व्हेस्ट करायला बघताय तिथे तुम्हाला फायदा काहीच होत नाही, नुकसान होत आहे. सो पैसा येतोय, मेहनत घेताय, काम करताय, परंतु कसा जातोय समजत नाही, तुमच्या परिस्थितीत बदल होत नसेल. आपला देव परमेश्वर याच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहा. कदाचित तुमच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम असेल, तुम्ही कितीही प्रयत्न करून तुमच्याविषयी गैरसमज केला जात असेल, तुम्हाला कोणी स्वीकारत नसेल, तुमच्या घरात तुमचा अपमान होत असेल, केवळ तुमच्याकडून स्वार्थी भावनेपोटी तुमच्याशी कोणी नातं ठेवत असेल, कदाचित फक्त तुमचा वापर किंवा तुम्हाला घरात ते एक मोल करेल म्हणून किंवा फक्त तुमच्याकडे पैशासाठी म्हणून लोक पाहत असतील, अदरवाईज एक मनुष्य म्हणून तुम्हाला घरात स्थान नसेल, कदाचित कोणी तुम्हाला समजून घेत नसेल, तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्येही आपला देव परमेश्वर याच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहा. तुमचीच लोक तुमच्या विरोधात उठले असेल, तुमचेच ऑफिसचे लोक तुम्हाला ब्लेम करत असतील, तुमच्याच बिझनेस पार्टनर तुम्हाला कदाचित तुम्हाला फसवत असेल, कदाचित ज्या सोसायटीमध्ये, ज्या कम्युनिटीमध्ये, ज्या लोकांमध्ये राहताय, ज्यांना तुम्ही मदत केली, ज्यांचे संसार तुम्ही उभे केले, ज्या लोकांना तुम्ही शिकवलं आहे, ज्या लोकांना मदत करून आज तुम्ही पुढे आणले, ज्या लोकांना तुम्ही नवनवीन संधी उपलब्ध करून दिले, ज्यांना मदतीचा हात पुढे केला, तेच लोक कदाचित तुमच्या पाठीमागे सुरा खुपसत असतील, तुम्हाला त्रास देत असतील, तरीही हालेलुया, आपला देव परमेश्वर याच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहा. हालेलुया. कारण ज्यावेळेस तुम्ही आपला देव परमेश्वराच्यावर भिस्त ठेवून खंबीर राहता, माफ करता, लोकांकडे बघत नाही, कुरकुर करत नाही, तिकडून एक नवीन मार्ग, एक नवीन सोल्युशन निघतं बाहेर. आता दावीद अहीमलेखाचा पुत्र अब्याथार याजक यास काय म्हणाला? त्यावेळेस एक याजक होता, अहीमलेखाचा मुलगा अब्याथार, तो त्यावेळेस याजक होता. तो काय म्हणाला की सणाच्या वेळेस जे एफोद किंवा जे कपडे घालायचे असतात, जे विशेष त्या देवाने सांगितलेले सणाचा एफोद जे आहे ते माझ्याकडे आण, ते कपडे माझ्याकडे आण. तेव्हा अब्याथाराने एफोद दाविदाकडे आणले. दाविदाने देवास प्रश्न केला, परमेश्वराला विचारलं की मी या टोळीचा, या अमालेकी लोकांच्या टोळीचा पाठलाग करू काय, मी त्यास गाठीन काय? त्यांनी उत्तर दिले, प्रभू म्हणाला ओके, जा त्यांचा पाठलाग कर, तू खात्रीने त्यास गाठशील आणि सर्वांना सोडवून आणशील. Hallelujah. This is the promise God has given to us. Hallelujah. हे अभिवचन परमेश्वराने आपल्याला दिलं आहे. Praise the Lord. Take this promise. आज आपण शमुवेल याचा 30 अध्याय या वचनावरून आपण आज युद्ध करणारे, आपण प्रार्थना करणारे. Praise the Lord. परमेश्वर म्हणाला, तू खात्रीने त्यास गाठशील, सर्वांना सोडवून आणशील. तेव्हा दावीद आपल्या बरोबरची 600 माणसे घेऊन, किती, फक्त 600 माणसे घेऊन बसोर नाल्यापर्यंत जाऊन पोहोचला. तेथे काही लोक मागे पडले व तेथे राहिले. दावीद व 400 लोक. आता 600 घेतलं, काही लोक मागे राहिले. आता दावीद आणि फक्त 400 लोक यांनी पाठलाग चालविला. हालेलुया. आणि बाकीचे 200 लोक एवढे थकून गेले होते की त्यास बसोर नाल्याकडे जाता येई नाही. हे थकून आले आहेत, हे नगराचं चिन्ह पाहिले, रडून रडून हाल झालेत. आणि दावीद परमेश्वराला म्हणतोय, ते एफोद घेतो, मी पाठलाग करू का, मी जाऊ का? परमेश्वर म्हणतो, हो, तू खात्रीने त्यास गाठशील, तू त्यास मारशील. दावीद 600 माणसं घेऊन गेलाय, चालले चालले, शत्रू सगळ्यांना घेऊन पळून गेलाय, त्याच्या मागे पाठलाग करत चालले. 200 माणसं बसोर नाल्याच्या पुढे गेली नाही, तिकडेच थकून बसली. दावीद आणि 400 लोक आता पुढे चालले आहेत. हालेलुया. त्याच्या लोकास मैदानात एक मिस्री पुरुष आढळला. ही पुढची स्टोरी खूप वेगळी आहे. त्या मिस्री पुरुषाला विचारतात कुठे गेले, काय गेले. ओके, परमेश्वर त्यांच्यासाठी बरोबर योग्य समय, योग्य तो पुरुष ठेवतो, बरोबर इन्फॉर्मेशन दाविदाला मिळते आणि दावीद जाऊन त्या लोकांना हरवतो, त्या अमालेक्यांचा नाश करतो. हालेलुया. bible सांगतं, 18वं वचन तुम्ही वाचलं, अमालेकी लोकांनी पाडाव करून नेलेल्या सर्वच दाविदांनी सोडवले आणि आपल्या दोन्ही स्त्रियाही सोडवल्या. लहान थोर, कन्यापुत्र, लूट वगैरे जे काही ते घेऊन गेले होते त्यातले त्यास परत मिळाले नाही असं काहीच नव्हतं, सगळं दाविदाने परत मिळवलं. आणि दाविदाने त्यांची शेरडे, मेंढरे, गाढवे, बैल वगैरे सर्व लुटली. ही जनावरे लोक आपल्या जनावरांपुढे हाकून नेताना ते म्हणाले, ही दाविदाची लूट आहे. हालेलुया. आणि मग जे 200 पुरुष फार थकल्यामुळे दाविदाबरोबर गेले नव्हते आणि ज्यांना तो बसोर नाल्यापाशी ठेवून गेला होता त्यांच्याजवळ दावीद गेला. हालेलुया. हा दुरात्मा काय करतो माहितीये? It delays us. हा दुरात्मा आपल्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टींना विलंब लावतो, विलंब लावतो. बघा तुम्ही, जी गोष्ट ज्या वेळेत मिळायला पाहिजे ती त्या वेळेत मिळत नाही, खूप उशीर होतो. तुम्ही कष्ट करताय, मेहनत घेताय, राईट स्टेप्स घेताय, योग्य दिशेने चालताय, तरी सुद्धा नाही का विलंब, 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 उशीर, उशीर, उशीर. सो जर हा दुरात्मा तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला तुमचा नाश जर करू शकला नाही तर तो तुम्हाला अशा प्रकारे गुंतवणार की ती गोष्ट तुम्हाला वेळेत कधीच मिळणार नाही. So delaying is a spirit. उशीर करणं किंवा कुठल्या गोष्टी वेळेत, it is a demonic spirit. Hallelujah, hallelujah. There is a spirit of delay, there is a spirit of discouragement. आपण म्हणतो ना निराश आहे, हताश आहे. There is a spirit behind this discouragement. Okay, discourage. तुमचं करेज जे आहे ना एखादी गोष्ट करण्याचं काढून टाकता हा दुरात्मा. So these are the traits of the spirit of Amalek. Hallelujah.
हा अमालेकाचा दुरात्मा तुम्हाला छळणारच आहे, but at the same time त्याच्यामुळे नाही का कित्येक गोष्टींमध्ये तुम्हाला उशीर झालेला, विलंब झालेला दिसेल. त्याच्यानंतर काय होतंय माहिती, there is a spirit of discouragement. हा जो डिस्करेजमेंट किंवा निराशा, हताशपणा किंवा तुम्हाला आशाहीन बनवणारा हा जो दुरात्मा आहे ना, डिस्करेज, तुमचं जे करेज आहे, तुमचं जे सामर्थ्य आहे, तुमची जी ताकद आहे ना, ती काढून टाकणार आहे. Okay, so what this spirit does, it takes away your courage to try again. पुन्हा एकदा करून बघूया, यासाठीच तुमची हिंमत हा दुरात्मा काढून टाकतो. It takes away your courage to love again. पुन्हा प्रीती करावी, पुन्हा संसाराला एकदा आपण संधी द्यावी, पुन्हा आपण त्या लोकांवर प्रेम करावं, पुन्हा माफ करावं, हे करेज तुमच्यापासून हा दुरात्मा काढून टाकतो. It takes away your courage to hope again. Hallelujah. पुन्हा आशा ठेवून, पुन्हा मेहनत घेऊन पुढे चालण्यासाठीची तुमची पूर्ण करेज, तुमचं हिंमत हा दुरात्मा काढून टाकतो. It takes away the courage to think. Hallelujah. पुन्हा चांगला विचार करावा, पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करावी, याबद्दल सुद्धा हा दुरात्मा तुम्हाला उभं राहू देत नाही. Praise the Lord.
Lord.
So don't miss it.
So
आपण ना अजूनही वेदी हा विषय शिकत आहोत, खूप डीप मध्ये आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण आतापर्यंत फक्त वेदी काय आहे हे शिकलो आहोत. वेदीमध्ये आपण परमेश्वराने अब्राहमाने कशी वेदी बांधली, नोहाने कशी बांधली, मोशेने कशी बांधली, गिदोनाने कोणती वेदी बांधली, याविषयी आपण फक्त बेसिक वेद्या, पण ज्या खूप पॉवरफुल होत्या, ज्या कराराच्या वेद्या होत्या, ज्यांनी इतिहास रचला, त्याविषयी शिकलो आहे. व्हेरी सून आपण कदाचित उद्या परवापासून आपण सुरू करणार आहे की वेदी कशी बांधायची, का बांधायची, what are the pre requirements, वेदी बांधण्यासाठी, तुमची वेदी तयार करण्यासाठी महत्वाच्या गोष्टी काय आहेत. ऍट the same time चुकीच्या वेद्या डिस्ट्रॉय कशा करायच्या, ज्या योग्य नाहीये, ज्या अंधकाराच्या आहेत, ज्या दुरात्म्यांच्या आहेत, ज्या पिढ्यानपिढ्यापासून चालत आलेल्या आहेत, ज्या तुमच्या घरामध्ये तुमच्या पूर्वजांनी बांधलेल्या आहेत, त्या वेद्यांपासून स्वतःला कसं सोडवायचं, त्या वेद्यांवर जे अर्पण करण्यात आलंय, ज्या चुकीच्या गोष्टी त्या वेदीवर देण्यात आल्या, त्यापासून कसं सोडवायचं, आपण हे पाहणार आहोत. अंधकाराची वेदी कशी काम करते, कसं त्या अंधकाराच्या वेदीवर जे दुरात्मे हायर केले जातात किंवा ज्या गोष्टी तुमच्या विरोधात बोलल्या जातात त्यापासून स्वतःला कसं मोकळं करायचं, कसं अलिप्त करायचं आणि कसं तुमच्या वेदीवर सतत सतत अर्पण आणायचं, वेदी कशी बांधायची, का बांधायची, कुठे बांधायची, ह्याविषयी आपण शिकणार आहोत. And let me tell you, आता आपण दगडाची वगैरे वेदी बांधत नाही. We designate a place, we designate a time. आपण एखादी गोष्ट, आपण वेळ काळ आपण देवासाठी वेगळी ठेवतो. सो का वेळ महत्वाची आहे, का त्या वेदीवर रोज जाणं महत्वाचं आहे, का त्या वेदीवर रोज काहीतरी अर्पण घेऊन, see always there is a sacrifice on the altar. जर वेदी आहे तर तिकडे बलिदान असलं पाहिजे. मग आज आपण कोणतं बलिदान देऊ शकतो, आपण काय केलं पाहिजे, या गोष्टी आपण आता उद्यापासून शिकणार आहोत. Praise the Lord, praise the Lord. So it is going to be deep journey, but at the same time खूप चांगला प्रवास असणार आहे. So be with me. Praise the Lord. Hallelujah. कारण मला तुम्हाला सांगू द्या, it is not the outdated topic, it is the very current topic. हा नवीन करारामध्ये असलेला परमेश्वराने जी शॅडो जुन्या करारात दाखवली होती, जी सावली दाखवली होती, त्या गोष्टी जे आता पूर्ण होण्याचा जो समय आहे, त्या सगळ्या गोष्टींशी संलग्न ही वेदी आहे. Praise the Lord. So everything ज्यावेळेस आत्मिक जगाशी संपर्क येतो तो वेदीद्वारे येतो. वेदीवर तुम्ही देवदूतांना किंवा दुरात्म्यांना एम्पॉवर करता. Hallelujah. Praise the Lord.